शापित वाड्याचं रहस्य. भाग 1. कुलकर्ण्यांचा वाडा. साताऱ्याजवळचं धनेगाव. साधं शांत गाव. शेत, डोंगर आणि मधोमध पसरलेला प्रचंड वाडा, कुलकर्ण्यांचा वाडा. वाडा आता मोडकळीस आला होता. दगडी भिंतींवर शेवाळ, छप्पर कोसळलेलं, खिडक्यांना कडी नव्हत्या, पण तरीही तो दूरवरून भव्य दिसत असे. गावातल्या म्हाताऱ्या लोकांच्या कथा सांगतात, या वाड्यात सावित्री नावाच्या नववधूचा आत्मा आहे. रात्री तिचा रडण्याचा आवाज येतो. संध्याकाळी 6 नंतर कुणी त्या बाजूला जात नाही. भाग 2. अजयचं आगमन. पुण्यात शिकणारा अजय उन्हाळ्याच्या सुट्टीत गावाला परततो. तो आधुनिक विचारांचा, विज्ञानावर विश्वास ठेवणारा. गावात आल्यावर पहिल्याच दिवशी चौकात लोकांची चर्चा त्याने ऐकली. काल रात्री वाड्यात लाल दिवा लुकलुकला आणि स्त्रीसारखा आवाज ऐकू आला. अजय हसत म्हणाला, अरे रे, ही अंधश्रद्धा सोडली पाहिजे. विजेचा खेळ असेल. पण गावचे वृद्ध हरिभाऊ म्हणाले, मुला, तुला माहिती नाही. माझ्या आजोबांनी स्वतः पाहिलं होतं. लग्नाच्या रात्री पतीनं बायकोला भिंतीत पुरलं. तिचा आत्मा अजून भटकतो. अजय थोडा दचकला, पण मनाने ठाम होता. भाग 3. पहिलं आव्हान. त्या रात्री अजय आणि त्याचे मित्र सचिन, विकास आणि सागर यांनी ठरवलं की आपण वाड्यात जाऊ. सत्य उघड करायचं, असं अजय म्हणाला. रात्री 11 वाजता ते टॉर्च घेऊन वाड्यात गेले. दार कडाडत उघडलं. आत वटवाघुळं फडफडली. जिन्यावर धूळ, कोळ्याची जाळी आणि कोसळलेल्या विटा होत्या. अचानक वरच्या मजल्यावर पावलांचे आवाज झाले. सचिन थरथरला. अरे, खरंच कुणीतरी आहे. वरती टॉर्च टाकली तर पांढऱ्या साडीतली बाई दिसली. लांब केस, लाल डोळे, हातात दिवटी. क्षणात ती गायब झाली. सगळे पळत सुटले. भाग 4. आरशाचं रहस्य. अजय मात्र थांबला. त्याला वाटलं डोळ्यांचा भ्रम आहे. तो वर गेला. तिथं एक मोठा तुटका आरसा होता. आरशात बाई दिसत होती, पण खोली रिकामी होती. अजय घामाघूम झाला. तो परत खाली आला. मित्रांनी ओरडून त्याला बाहेर ओढलं. भाग 5. सावित्रीची कथा.
गावात परतल्यावर हरिभाऊने सांगितलं, तो आत्मा सावित्रीचा आहे. कुलकर्ण्यांच्या घरात तिचं लग्न झालं होतं. पण नव्याला संशय आला की ती दुसऱ्यावर प्रेम करते. लग्नाच्या रात्रीच त्याने तिला भिंतीत जिवंत पुरलं. तिचे आक्रोश अजूनही वाड्यात घुमतात. हे ऐकून अजयच्या मनात अस्वस्थता निर्माण झाली. भाग 6, वेळ. त्या रात्री अजय झोपू शकला नाही. त्याला स्वप्नात सावित्री दिसली. ती रडत होती आणि म्हणत होती, मला मुक्त कर, माझा अन्याय दूर कर. दुसऱ्या दिवशी अज्ज पुन्हा वाड्याकडे गेला. त्याला तिथं भिंतीमागे काहीतरी हालचाल जाणवली. भाग 7, भिंत उघडली. मित्रांच्या मदतीनं त्याने भिंत खोदायला सुरुवात केली. आतून जुनं सांगाडं, सोन्याचे दागिने, मंगळसूत्र आणि रक्ताने डागलेली साडी सापडली. अचानक थंड वारा सुटला. खोलीत दिवा आपोआप पेटला. आवाज आला, कोणी माझी समाधी डिस्टर्ब केली? मित्रांनी पळ काढला. भाग 8, आत्म्याचं रूप. अज्ज मात्र धाडस करून सांगाड्याला चितेत जाळण्याचं ठरवलं. जसं अग्नी पेटवलं तसं काळं वादळ आलं. सावित्रीचा आत्मा समोर आला, विक्राळ रूप, डोळ्यात ज्वाळा, हातात मंगळसूत्र. ती किंचाळली, माझ्यावर अन्याय झाला, मला न्याय हवा आहे. गावक्यांनी सत्य लपवलं, म्हणून हा वाडा शापित राहील. भाग 9, सत्याचा शोध. अजयने गावच्या जुना दस्तावेजात शोध घेतला. त्याला कळलं की सावित्रीवर खोटा आरोप लावला गेला होता. खरं तर कुलकर्ण्याच्या भावाने तिच्यावर डोळा ठेवला होता. नकार दिल्यामुळे तिला मारण्यात आलं. हे सत्य उघड करून अजयने गावासमोर ठेवले. गावक्यांनी मग सावित्रीचं विधिवत श्राद्ध केलं. भाग 10, शेवट की सुरुवात. श्राद्धानंतर वाड्यातील आवाज थांबले. गावकरी सुखावले. पण अज्जला अजूनही कधी कधी स्वप्नात सावित्री दिसते. ती हसत म्हणते, धन्यवाद, पण शाप अजून संपलेला नाही. त्या रात्री वाड्याच्या खिडकीतून पुन्हा एकदा पांढऱ्या साडीतली सावली दिसली.
बस, कहाणीमध्ये एवढंच होतं. जर तुम्हाला याच्या पुढची कहाणी पाहिजे असेल तर कहाणीवरती 10 कमेंट पूर्ण करा. 10 कमेंट झाल्यानंतर पुढची कहाणी तयार करण्यात येईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कहाणी बघण्यासाठी धन्यवाद आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.